श्रावणमास2025 श्रावण महिन्यात कोणकोणत्या सेवा आणि पारायण करावे, श्रावणातल्या महादेवाच्या खास सेवा कोणत्या, याबद्दलची माहिती आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांना सर्वप्रथम शिवभक्तांना आणि सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता श्रावण महिन्याला देखील सुरुवात झालेली आहे आणि आता 25 जुलै 2025ला श्रावण महिन्यातील हा पहिला दिवस होता. आता 2025 मध्ये एकूण 4 श्रावण सोमवार पडणार आहे. तर आता पहिला श्रावण सोमवार हा 28 जुलैला आहे आणि दुसरा श्रावण सोमवार हा 4 ऑगस्टला आहे. तिसरा श्रावण सोमवार हा 11 ऑगस्टला आहे आणि चौथा श्रावण सोमवार हा 18 ऑगस्टला आहे. तर एकूण या वर्षामध्ये 4 श्रावण सोमवार आहेत. तर आता श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची खूप जास्तीत जास्त सेवा आणि नामस्मरण, पूजा अर्चा करायचं असतं. तर श्रावण महिना हा सगळ्यात महिन्यामध्ये जास्तीत जास्त पवित्र आणि महत्त्वाचा महिना मानला गेलेला आहे आणि आपण ह्या श्रावणात जास्तीत जास्त सात्विक राहतो, कारण आपण या श्रावण महिन्यामध्ये घरामध्ये मांसाहार, मद्यपान, धूम्रपान करत नाही, म्हणून आपण ह्या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त सेवा करत असतो. आता श्रावण महिना म्हटलं तर भगवान शंकराच्या उपासनेचा अतिशय महत्त्वपूर्ण महिना मानला गेलेला आहे, कारण आपल्या रोजच्या संसारिक माणसाच्या आयुष्यातील कामांमुळे, जॉबमुळे आणि आपल्याला दररोज रुद्राभिषेक करणं शक्य होत नाही, म्हणून आपण ह्या श्रावण महिन्यामध्ये ह्या सेवा करत असतो किंवा आपण महाशिवरात्रीमध्येच करत असतो. म्हणून या श्रावण महिन्यात आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. नेहमी आपण सेव्हिंग करत असतो, बचत करतो, गुंतवणूक करतो, कारण आपल्याला गरजेच्या वेळी आपल्याला ते कामात येतील. अगदी त्याचप्रमाणे सेवेचा बँक बॅलन्स सुद्धा इतका वाढवायचा असतो का या श्रावण महिन्यामध्ये कधीही कोणाला आपल्याला परिवाराला गरज पडली तर सेवेचा, आपल्या कर्माचा आपल्याला चांगला वापर करता येईल. म्हणजेच काय, तर श्रावण महिन्यामध्ये एवढा आपल्या सेवेचा बँक बॅलन्स वाढवायचा जेणेकरून आपल्याला काहीही गरज पडली तर फक्त देवच आपल्या समोर उभे राहतील. म्हणून तेवढं पैशाचा सुद्धा बँक बॅलन्स साठवतो, त्याचप्रमाणे आपल्याला सेवेचा सुद्धा बँक बॅलन्स साठवायचा आहे. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे, पारायण करायचे आहे, मंत्र स्तोत्रांचं पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही ही सेवा सुद्धा संकल्पयुक्त करू शकता, ज्याने तुमचे प्रश्न लवकर सुटतील. आता भगवान शंकराच्या पिंडीवर रुद्राभिषेक कसा करावा या संदर्भात देखील मी माहिती तुम्हाला अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ सांगितलेला आहे. मी आपल्या यूट्यूब चॅनलवर तो ब्लॉग अपलोड केलेला आहे. या ब्लॉगच्या शेवटी तो सुद्धा मी ॲड करेल, नक्कीच जाऊन चेकआउट करा.
की रुद्राभिषेक आपण कशा पद्धतीने करत असतो श्रावण महिन्यामध्ये. त्याचप्रमाणे आणि भगवान शंकराची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक. आता तुम्ही रुद्र पठण करून सुद्धा रुद्राभिषेक करू शकतात किंवा शिवमहिमा पठण करून सुद्धा काही लोक रुद्राभिषेक करतात, पण तो रुद्राभिषेक म्हटला गेलेला नाही. तर रुद्राभिषेक अगदी प्रॉपर पद्धतीने स्टेप बाय स्टेप ज्या सेवा केल्या जातात, आपल्या केंद्रातून ज्या सेवा दिलेल्या आहेत त्याच पद्धतीने रुद्राभिषेक केला जातो. म्हणून एक स्तोत्र दोन स्तोत्राने कधीही रुद्र पूर्ण होत नाही, तर रुद्रामध्ये पूर्ण सेवा या समाविष्ट केलेल्या आहेत भगवान शंकराच्या, तेव्हा आपण ते रुद्राभिषेक करत असतो. रुद्राभिषेक इतका जास्त उच्च कोटीची सेवा आहे भगवान शंकराची, कारण ते रुद्राचं तीर्थ हे आपल्या शरीरावर अमृता समान काम करत असतं. अगदी पूर्ण श्रावण महिनाभर जर तुम्ही रुद्राभिषेक केला किंवा 4 सोमवार जरी तुम्ही रुद्राभिषेक केला तरी तुम्हाला अगदी चांगला अनुभव येईल. तर जर हे रुद्राचं तीर्थ दररोज तुम्ही 40 दिवस जर तुमच्या घरात एखादा व्यक्ती आजारी असेल किंवा त्याला हॉस्पिटलचा म्हणजे मेडिसिन वगैरे सुरू असतील तर तुम्ही त्या व्यक्तीला ते रुद्राचं तीर्थ दिलं तर तो व्यक्ती लवकर बरा होतो. म्हणजेच काय, तर हॉस्पिटल बरोबरच तुम्ही हे सुद्धा तीर्थ त्या रुद्राचं त्या व्यक्तीला देऊ शकता. म्हणून 40 दिवसांची ही सेवा आपल्याला आजारी व्यक्तींसाठी दिलेली जाते, ती म्हणजेच काय, तर रुद्राभिषेक. रुद्रपठण करत असताना रुद्र, शिवमहिमा, कालभैरवाष्टक, महामृत्युंजय मंत्र आणि पूर्ण माहिती, कोणकोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे आहे याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर बघा. आता शिवलीला अमृताचं ग्रंथाचं पारायण आपण बऱ्याच घरामध्ये श्रावण महिन्यामध्येच केलं जातं, जेणेकरून श्रावण महिना हा भगवान शंकरासाठी अतिशय पवित्र मानला गेलेला आहे. आणि त्याचबरोबर नवनाथ ग्रंथाचं सुद्धा पारायण आपण या श्रावण महिन्यात करत असतो. कारण नवनाथ पारायण कसं करायचं, त्याचे नियम काय, अटी, त्या ग्रंथाचे काय काय फायदे आपल्याला होतात आणि त्या ग्रंथापासून कोणत्या त्या ग्रंथामध्ये काय काय दिलेलं आहे याबद्दलचा सगळा डिटेलमध्ये व्हिडिओ सुद्धा मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकतात का श्रावण महिन्यामध्ये नवनाथ ग्रंथाचं पारायण कसं करावं. ज्यांना शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही त्यांनी शिवलीला अमृत ग्रंथाचा 11वा अध्याय तुम्ही पठण करू शकतात, ज्याला रुद्र अध्याय असं म्हटलं गेलेलं आहे. कारण त्या 11वा अध्यायामध्ये आपलं जीवन चरित्र अगदी छान पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. जास्त वेळ लागत नाही तुम्हाला. दररोज श्रावण महिनाभर जर 11वा शिवलीला अमृताचा अध्याय पठण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही अगदी आवर्जून सोमवारी तरी करा आणि त्याच्यामध्येच तुम्हाला कळेल, हळूहळू तुम्हाला त्याची सवय होईल आणि तुम्ही दररोजच्या सेवेमध्ये त्याला समाविष्ट कराल.
कारण शिवलीलामृत पारायणाच्या प्रत्येक अध्यायाची फलश्रुती खूप वेगवेगळी आहे. म्हणून पूर्ण पारायण पठण केल्यावर येणारी अनुभूती ही मात्र खूप वेगळी असते. म्हणून जास्तीत जास्त सेवा या श्रावणात करा आणि दररोज एक माळ तरी महामृत्युंजय मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे किंवा ओम नमः शिवाय एक माळ पठण करा, जप करा किंवा शिव गायत्री मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. 11 वेळा, 21 वेळा किंवा एक माळ, जसं तुम्हाला शक्य होईल तसं. काल भैरवाष्टक एक वेळा पठण करा. तर ही झाली भगवान शंकराची सेवा. आता त्याचबरोबर येथे नवनाथ पारायण याबद्दलची माहिती दिलेली आहे. मी आता गुरुचरित्र पारायण या श्रावणात तुम्ही संकल्पयुक्त 3 किंवा 1 किंवा 7 तुम्ही करू शकता. तुम्हाला जमेल तेवढे पारायण तुम्ही या श्रावणमध्ये करू शकता किंवा सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता किंवा संक्षिप्त गुरुचरित्र याचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. याबद्दल सुद्धा डिटेलमध्ये ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड झालेले आहेत. आता श्रावण महिना म्हटलं तर विविध व्रत वैकल्य आपण या महिन्यामध्ये करत असतो. 11 गुरुवार, 21 गुरुवार किंवा साईबाबाचे गुरुवार तुम्ही सुद्धा या महिन्यात करू शकता. तर महिला जमेल तेवढ्या सेवा करत असतात. आता लवकरच श्रावण महिना आला का वैभव लक्ष्मीचे व्रत तुम्ही करत असतात. तर आता लवकरच वैभव लक्ष्मीच्या व्रताला सुद्धा सुरुवात होणार आहे, ते सुद्धा तुम्ही करू शकता. फक्त या श्रावण महिन्यामध्ये पशुपती व्रत करायचे नाहीत, कारण ते श्रावण सोमवार धरले जातात आणि पशुपती व्रत हे धरले जाणार नाही. तर या पद्धतीने किंवा या श्रावण महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही सत्यनारायण करू शकता. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा करा. मासिक धर्म सूतक विटाळ आला तर 4 ते 5 दिवस सेवा थांबवा, पुन्हा पुन्हा सुरुवात करा. या श्रावणात महादेव मंदिरात जा आणि जल अर्पण करा. या श्रावणात भगवान शंकरांना कावीड अर्पण करा. म्हणजेच काय तर 2 लोटा जल अर्पण करावं आणि महादेवाची सेवा करावी. त्यांना आवडणाऱ्या वस्तू आपण अर्पण कराव्या. दही, दूध, पंचामृत, तांदूळ, मूग, फल, धतुरा, बेलपत्र आणि भगवान शंकराच्या सेवेमध्ये जमलं तेवढं आवर्जून या श्रावणामध्ये दररोज भगवान शंकराची आरती करा. आपल्या देवघरामध्ये सकाळी असो संध्याकाळी असो एक वेळा तरी आवर्जून आरती करा. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांना भस्म अर्पण करा, चंदन असेल ते अर्पण करा. श्रावणमध्ये तुम्हाला जमेल तेवढ्या सेवा करा. तुम्हाला जमलं तर या श्रावण महिन्यामध्ये गुरुपीठला मात्र आवर्जून जा, कारण त्र्यंबकेश्वर येथे आपलं जे गुरुपीठ आहे तेथे एक दिवसीय गुरुचरित्र पारायण, एक दिवसीय नवनाथ पारायण खूप छान पद्धतीने या सेवा होतात आणि या सेवा केल्यानंतर नक्कीच खूप छान असा अनुभव प्रत्येकाला आलेला आहे. प्रत्येकाचे प्रश्न सुद्धा मार्गी लागलेले आहेत, प्रत्येकाचे प्रश्न सुटलेले आहेत, तुमचे सुद्धा सुटणार आहेत.
भगवान शंकराच्या पिंडीवर रुद्रपठण चालू आहे तर ती सेवा करा, एक आरती करा, कोणतीही एक आरती करा किंवा घरामध्ये दररोज संध्याकाळी कालभैरवाष्टक म्हणा. आरती करताना गणपतीची करा, भगवान शंकराची करा, देवीची करा आणि महाराजांची करा. या 4 आरत्या मात्र नित्यनियमाने दररोज घरामध्ये झाल्याच पाहिजे. किंवा 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणा संध्याकाळी किंवा एक वेळा म्हणा. आणि स्वामी चरित्र सारामृताचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकतात या श्रावणामध्ये. थोडक्यात काय तर या श्रावणामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला सेवा कशा करता येतील, मग ते आपल्या गुरूंच्या असो का भगवान शंकराच्या असो, त्याच्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. जास्तीत जास्त सेवेचा बँक बॅलन्स तुम्हाला वाढवायचा आहे. स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाला सुद्धा तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. भगवान शंकराच्या सेवा करत असताना स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ हे मात्र विसरायचं नाही, जेणेकरून तुमची जी सेवा आहे ती लवकरच फलप्राप्तीला येईल. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला बघता येतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ब्लॉग बघा, जास्तीत जास्त सेवा करा. श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृताचं पारायण तुम्ही करू शकता. गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय तुम्ही पठण करू शकता. तुम्ही रुद्र जे काही आहे आपलं रुद्र पठण ते तुम्ही दररोज महादेवाच्या पिंडीवर करू शकता. श्री सुक्ताचं पठण करू शकता, पुरुष सुक्ताचं पठण करू शकता. तुम्ही स्त्री यंत्र असेल त्याच्यावर सेवा करू शकता. तुमच्या घरामध्ये रुद्र यंत्र असेल त्याच्यावर रुद्र करू शकता. महामृत्युंजय यंत्र असेल त्याच्यावर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचं पठण करू शकता. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.